नमस्कार मित्रांनो, मी आदित्य मराठी जॉबवाल्या युट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेचं जे ई कार्ड आहे, जे कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करता येणार आहे. ते तुम्हाला कसं करायचं डाउनलोड, संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ टाकल्याच्या नंतर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हिडिओ येईल. चला मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो कसं डाउनलोड करायचं काय. चला तर मग चालू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला गुगलवर क्रोमवर यायचं आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला टाईप करायचंय महा बी ओ सी डब्ल्यू असं तुम्हाला इथं टाईप करायचंय. टाईप करायला जास्त होत असेल तुम्हाला तुम्हाला मी डायरेक्ट लिंक देईल डिस्क्रिप्शन मध्ये, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. यावर क्लिक केल्याच्या नंतर इथं पाहू शकता तुम्ही फर्स्ट नंबरची जी वेबसाईट आहे यावर तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचंय. यावर क्लिक केल्याच्या नंतर इथं पाहू शकता तुम्ही ही नवीन विंडो ओपन झालेली आहे. इथं पाहू शकता तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अशी इथं विंडो ओपन झाली. इथं पाहू शकता तुम्ही खाली सहा ऑप्शन दिलेले आहेत, सहा कलरचे सहा डबे आहेत. तुम्हाला लास्ट वाल्या डब्यामध्ये इथं क्लिक करायचंय. इथं पाहू शकता तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं जे आहे ओपन होईल बघा विंडो. ज्या कामगाराचं तुम्हाला कार्ड डाउनलोड करायचं त्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे खाली, त्याचबरोबर ते नंबर टाकायचे तुमचा मोबाईल नंबर आणि प्रोसीड टू फॉर्म यावर तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचंय. नंतर तुम्हाला ओटीपी येईल तुमच्या मोबाईल नंबरवर, ओटीपी टाकायचा आहे. नंतर तुम्हाला इथं व्हॅलिडेट ओटीपी वर क्लिक करून घ्यायचंय. तर यावर क्लिक केल्याच्या नंतर इथं पाहू शकता तुमची प्रोफाईल ओपन झालेली आहे. आता या प्रोफाईलवर तुम्हाला स्टेटस चेक करायचं आहे. इथं पाहू शकता तुम्ही ऍप्लिकेशन स्टेटस ऍक्सेप्ट आहे, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन स्टेटस जे आहे तुमचं जर इनॅक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला इथं तुमचं जे आहे प्रोफाईल अपडेट करून घ्यायची, रिन्युअल करून घ्यायचं. इथं रिन्युअल डेट पण दिलेली आहे, ते रिन्युअल डेट झालेली असेल तर तुम्हाला इथं रिन्यू करून घ्यायचे, तुमचं जे कार्ड प्रोफाईल जे आहे रिन्यू करून घ्यायचे. इथं पाहू शकता तुम्ही, थोडं स्क्रॉल करतो मी. आता ई कार्ड कसं डाउनलोड करायचं ते पाहू आपण. इथं पाहू शकतो मी ई कार्ड, याच्यावर तुम्हाला इथं क्लिक करायचंय. यावर क्लिक केल्याच्या नंतर मी तुम्हाला परत एकदा दाखवतो. इथं पाहू शकता तुम्ही हे जे आहे सगळ्यात खाली ई कार्ड असं नावाने येईल, तुम्हाला इथं क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं साईडला जे आहे ई कार्ड रजिस्ट्रेशन प्रिंट यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचंय. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचं जे आहे ई कार्ड येईल. तुम्हाला ई कार्ड आल्याच्या नंतर तुम्हाला ते डाउनलोड करायचंय, प्रिंट करून घ्यायचंय. तुमच्या मोबाईलवर, पीसीवर, लॅपटॉपवर, कशावर तुम्हाला डाउनलोड करायचंय. डाउनलोड केल्याच्या नंतर बाहेर झेरॉक्स सेंटरवर जाऊन तुम्हाला तुमची याची प्रिंट काढून तुमच्याजवळ घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली बांधकाम कामगार योजनेचं जे ई कार्ड आहे ते कसं डाउनलोड करायचं त्याबद्दल. तुम्हाला जर अजून कोणत्या योजनाबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं, मी त्यावर तुम्हाला व्हिडिओ बनवून देईल. तर मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावर तुम्हाला रिप्लाय देईल. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.